नमस्कार, मी स्नेहल. स्वागत आहे तुमचं Snehal Recipes. तर आज आपण ओल्या नारळाचे आणि रव्याचे पाकातले लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी फ्री आहे. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
सुरुवातीला ना जाड तळाच्या कढईमध्ये 2 कप रवा घ्यायचा आहे. रवा हा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. याचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर एक 500 ग्रॅम रवा हा आपण इथे वापरला आहे. रवा हा आपल्याला असा एकदम खरपूस असा नाही भाजायचा आहे. जसा आपण लाडू किंवा करंजीसाठी रवा भाजतो तेवढा खरपूस रवा आपल्याला इथे नाही घ्यायचा आहे. सुरुवातीला एक मिनिटभर रवा आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा आहे. गॅस हा मीडियम ठेवायचा आणि रवा आपल्याला आता कोरडाच भाजून घ्यायचा आहे. एक मिनिटभर रवा हा मी मस्त असा भाजून घेतला आहे. आता गॅस आपण कमी करूयात आणि यामध्ये आपल्याला एक अर्धा कप साजूक तूप घालायचं आहे. आपण 2 कप रवा घेतला आहे, त्यासाठी इथे आपल्याला अर्धा कप साजूक तूप पुरेसं आहे. म्हणजेच एक 100 ते 125 ml तूप इथे आपल्याला वापरायचं आहे. तूप घातल्यानंतर गॅस हा कमीच ठेवून रवा हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, रवा हा आपल्याला एकदम असा खरपूस भाजायचा नाही आहे. चला तर मग मंद आचेवर रवा हा आपण भाजून घेऊया. तोवर तुम्ही सुद्धा Snehal Recipesला पटापट सबस्क्राईब करून घ्या, ते अगदी फ्री आहे. यामुळे अशा छान छान रेसिपी करायला मलाही प्रोत्साहन मिळेल आणि आपलं यूट्यूब परिवारही वाढेल. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपीचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. तूप घातल्यानंतर रवा हा मी एक 4 मिनिटे छान परतून घेतला आहे. आता ना यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे यामध्ये सुकामेवा घालायचा आहे, जास्तही सुकामेवा नाही वापरायचा आहे. हे पहा, मी इथे ना थोडा सुकामेवा ठेवला आहे बाजूला वरून असा लावण्यासाठी. आता ना आपण हे आणखी थोडा वेळ छान परतून घेऊया. सुकामेवा घातल्यानंतर मी ना हे एक 2 मिनिटं आणखी छान मंद आचेवरती भाजून घेतलंय. आता यामध्ये ना आपण ओलं किसलेलं खोबरं घालूया. तर इथे मी 1 कप आणि एक अर्धा कप म्हणजेच 1.5 कप किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 2 कप रव्यासाठी 2 कप ओलं खोबरं वापरलात तरीही चालेल, पण 1.5 कपपेक्षा कमी खोबरं वापरू नका, नाहीतर ना याची चव ही लाडवांमध्ये उतरणार नाही. त्याचसोबत जेव्हा आपण असं ओल्या खोबऱ्याचे नारळ करतो ना तेव्हा ना खोबरं हे ताजं ताजं वापरा, म्हणजेच ताजा नारळ फोडून त्याचं खोबरं हे यामध्ये वापरा. फ्रीजमध्ये जे किसून ठेवलेलं खोबरं असतं ना ते नका वापरू. शक्य असेल तर असं ताजं ताजं नारळ फोडून खोबरं वापरा, त्याने ना लाडू हे खूप छान बनतात.
किसलेलं खोबरं घातल्यानंतर हे मिश्रण मी आणखी 1-2 मिनिटं मस्त असं परतून घेतलंय, छान भाजलंय. यापेक्षाही जास्त वेळ आपल्याला हे नाही भाजून घ्यायचं आहे. बास. आता ना आपण गॅस हा बंद करूयात. कढई मी खाली उतरवून घेतली आहे. आता ना आपण पाक हा तयार करून घेऊया. त्यासाठी 1.5 कप साखर घ्यायची आहे आणि आता यामध्ये आपल्याला 1.5 कप साखरेसाठी 1 कप पाणी घ्यायचं आहे. आता गॅस हा आपण चालू करायचा आणि साखर ही आधी आपल्याला विरघळून घ्यायची. साखर ही विरघळली की याला ना एक अशी छान अशी उकळी येऊ द्यायची. पाक हा आपल्याला न ढवळता याला आधी एक उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. मिनिटभरामध्येच पाकाला छान अशी उकळी आली आहे. आता ना पाक हा आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे हाय फ्लेमवर किंवा पाक हा एक तारी होईपर्यंत उकळवून घ्यायचा आहे. तर इथे ना जवळजवळ 5 मिनिटे झाली आहेत. आपण ना पाक हा चेक करूया. प्लेटवर पाकाचे असे 1 ते 2 ड्रॉप्स असे घ्यायचे. हे पहा, असं चेक करायचं. त्याला ना असं एक तार आली की याचा अर्थ आपला पाक तयार आहे. हे पहा, मस्त असं एक तारी पाक हा आपला तयार झाला आहे. आता ना आपण गॅस हा बंद करूया आणि जो हा पाक आहे ना तो आपला गरमागरम असतानाच लगेचच तयार करून घेतलेला मिश्रणामध्ये काढून घेऊया. संपूर्ण पाक हा आपल्या लाडूच्या मिश्रणामध्ये काढून घ्यायचा आहे. पाक हा काढून घेतला की आपल्याला लगेचच मिश्रण हे पळीने एकजीव करून घ्यायचं आहे. पाक हा गरम आहे त्यामुळे पळीने हे पूर्ण संपूर्ण मिश्रण एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं आहे. पाक घातल्यानंतर संपूर्ण मिश्रण हे मी व्यवस्थित मिसळून ते एकजीव करून घेतलं आहे. आता ना यावर आपण झाकण ठेवायचं आणि हे लाडूचं मिश्रण आहे ना ते आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. म्हणजे पाक हे पूर्णपणे मिश्रणामध्ये व्यवस्थित मुरलं जाईल. आपल्याला हे लगेचच याचे लाडू नाही वळायचे आहे आणि ते वळलेही जाणार नाही. आधी हे आपल्याला छान असं मुरू द्यायचंय आणि मग त्याचे लाडू हे आपल्याला वळून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवून आपण हे मुरवून घेऊया. एक 10-10 मिनिटांनी मध्ये मध्ये आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे मिश्रण आणि मग ते पुन्हा झाकण ठेवायचं. जवळजवळ अर्धा तास आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचे, मुरत ठेवायचं आहे. पण आपल्याला हे मध्ये मध्ये 10-10 मिनिटांनंतर सतत असं ढवळून घ्यायचं. जवळजवळ अर्धा तास हे मिश्रण मी झाकून ठेवलं होतं. मध्ये मध्ये 10 मिनिटांनी मी हे ढवळून घेतलं आहे. हे पहा, छान मुरलं आहे मिश्रण. आता यामध्ये आपण 1 चमचा वेलची पूड घालूया. आपल्याला यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. तर इथे हे पहा, मी काही मनुके आणि काही सुकामेवा जो आपण बाजूला ठेवला होता तो घेतला आहे. तो आता आपण साईडला ठेवून देऊया. आता हे जे आपण वेलची पूड घातली आहे ती संपूर्ण मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे, छान असे मिसळून घ्यायचे. तुम्हाला जर हवं ना तर तुम्ही वेलची पूड ही पाक तयार होताना पाकामध्ये घातलात तरीही चालेल, पण हे शेवटी घाला, छान असा फ्लेवर येतो वेलची पूडचा लास्टला वेलची पूड घातल्यानंतर.
लाडूचं संपूर्ण मिश्रण हे मी व्यवस्थित मिसळून घेतलंय, छान एकजीव करून घेतलंय. तुम्हाला मी याची बाइंडिंग दाखवते. हे पहा, मस्त. आपण याचा आता लाडू हे वळून घेऊया. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराचे याचे लाडू वळून घेऊ शकता. मी इथे माझ्या मुठीच्या आकाराचे मिश्रण घेते हातामध्ये आणि त्याचे हे लाडू वळून घेत आहे. हे लाडू पटपट असे वळले जातात, याला फार असा वेळ लागत नाही. तयार करून घेतलेल्या लाडूवर थोडा सुकामेवा घ्यायचा आणि मनुकाचा वर लावायचा, छान दिसतो. आणि हलक्या हाताने असा दाब देत ते व्यवस्थित लाडूवर लावून घ्यायचं. हे पहा, मस्त असा आपला लाडू हा तयार आहे. आता हा तयार लाडू आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पुन्हा थोडं मिश्रण हातामध्ये घेऊन त्याचा लाडू हा वळून घेऊया. याचप्रमाणे संपूर्ण मिश्रणाचे आपल्याला असे लाडू हे वळून घ्यायचे आहे. संपूर्ण मिश्रणाचे लाडू हे मी वळून घेतले आहेत. हे पहा, संपूर्ण मिश्रणाचे एकूण एक 25 लाडू हे तयार होतात. हे पूर्णपणे तुमच्या आकारावरती अवलंबून आहे. तुम्हाला मी यातील एक लाडू तोडून दाखवते. हे पहा, किती सहज लाडू हा तुटतोय. आपले रवा नारळाचे लाडू हे तयार आहे. लाडू हे तुम्ही बाहेर ना रूम टेम्परेचरवर एक 10 ते 12 दिवस ठेवू शकता स्टोअर करून, किंवा जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचे असतील तर ते महिनाभर आरामात राहतात फ्रीजमध्ये. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोवर नमस्कार.